श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांच्या डायल हंड्रेड या कथासंग्रहातील एक कथा सादर करत आहे. या कथेचं नाव आहे जेव्हा अश्रूंना ओहोटी लागते. शिवाजी पार्क येथे असलेल्या नवरत्न हाऊसिंग सोसायटीत सेवानिवृत्त पोलीस इन्स्पेक्टर रणदिवे राहत होते. पोलीस दलात अनेक वर्ष नोकरी केल्यानंतर अलीकडेच ते सेवानिवृत्त झाले होते. सेवानिवृत्त होण्यापूर्वी रणदिवेंनी ठरवलं होतं कुठेतरी सेक्युरिटी ॲडवायझर म्हणून नोकरी पत्करायची किंवा एखादी प्रायव्हेट एजन्सी सुरू करायची. रणदिवे आणि इन्स्पेक्टर जयकर या दोघांचा चांगला परिचय होता. या दोघांनी जरी एकत्र असे कोणतेही काम केले नव्हते तरी एकाच दलात असल्याने या ना त्या निमित्ताने दोघांचा संबंध आला होता. याबाबत रणदिवेंनी जयकरांचा सल्ला घेण्यासाठी त्यांना आपल्या घरी बोलवलं होतं. जयकर रणदिवेंच्या घरी पोहोचले तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते. दिवस रविवारचा होता. चहा घेता घेता या दोघांच्या गप्पा चालू होत्या. पोलीस दलात नोकरी करणारा कोणताही पोलीस अधिकारी ही कल्पनाही करू शकत नाही की कोणत्या क्षणी आपल्यासमोर कोणते काम येणार आहे. तासभर गप्पा मारून जयकर जायला निघणार होते, परंतु त्यांनाही कल्पना होती की आणखी थोड्याच वेळात आपण कोणत्या कामात अडकणार होते. पाच सव्वा पाच वाजता जयकर जाण्यासाठी निघाले. रविवारचा दिवस असल्यामुळे आणखी थोड्या वेळाने टी व्हीवर कोणता तरी चित्रपट सुरू होणार होता आणि जयकरांना चित्रपट या विषयात तसा फारसा रस नव्हता. रणदिवेंनी काय करायला पाहिजे याबाबतचा सल्ला जयकरांनी रणदिवेंना दिला आणि ते जाण्यासाठी निघाले. ते उठून उभे राहिले तेवढ्यात अचानक कुठेतरी आरडाओरडा जयकरांच्या कानावर पडला. रणदिवेंनी हे आवाज ऐकला होता. ते दोघे एकमेकांकडे बघत अंदाज घेऊ लागले. जयकरांनी आवाजाच्या दिशेने कान टवकारले होते. एका क्षणात जयकर रणदिवेंच्या ब्लॉकच्या गॅलरीत आले. पाठोपाठ रणदिवेही होते. रणदिवे नवरत्न हाऊसिंग सोसायटीच्या दुसऱ्या मजल्यावर राहत होते. हा जो आरडाओरडा येत होता तो खालून कुठून तरी येत होता. जयकरांनी वरूनच खाली बघितले तेव्हा त्यांना धक्काच बसला. रणदिवेही स्तंभित झाले होते. सोसायटीच्या पटांगणातील दृश्य मोठे धक्कादायक होते. खाली पटांगणात एक तरुण उभा होता. त्याच्या उजव्या हातात एक उघडा चाकू होता. त्याने डाव्या हाताने एका तरुणीला घट्ट धरले होते आणि तो तिच्या शरीरावर सपासप वार करत होता. जयकर एकदम सावध झाले. दुसऱ्या मजल्यावरून थेट खाली उडी मारण्यासाठी ते कोणी फिल्मी हिरो नव्हते. त्यांनी दरवाजा गाठला आणि शक्य तितक्या त्वरेने ते खाली उतरून आले. एक सी I D inspector या नात्यानं जयकरांनी यापूर्वी अनेक खून प्रकरणं हाताळली होती, पण जिथे जिथे खून झाला होता तिथे तिथे ते खुनानंतरच पोहोचले होते. परंतु आताची परिस्थिती वेगळी होती. प्रत्यक्ष त्यांच्या नजरेसमोरच एक खून होत होता.
एक तरुणी भर दिवसा भरवस्तीत मारली जात होती. जयकरांना त्वरा करून तिचे प्राण वाचवायचे होते. अत्यंत घाईघाईने जिन्याच्या पायऱ्या उतरत असताना जयकर कल्पनाही करू शकत नव्हते की त्या मुलीवर आणखी किती वार झाले असतील. जयकरांबरोबर रणदिवेही पायऱ्या उतरत होते. ते दोघं आमच्याच सोसायटीत राहतात, हे घाईघाईने उच्चारलेले रणदिवेंचे शब्द जयकरांनी ऐकले होते. जयकर पटांगणात आले. आता तिथली आरडाओरड अधिक वाढली होती. ती तरुणी खाली जमिनीवर पडून हातपाय झाडत होती. तिच्या अंगावर तलम पंजाबी वेश होता. तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी वार झाले होते. रक्ताच्या थारोळ्यात ती पडली होती. त्या सोसायटीतील गॅलरीत रहिवासी जमा झाले होते, तर काही पटांगणात जमा झाले होते, परंतु पुढे यावं आणि त्या तरुणाला अडवावं अशी हिंमत कोणात होत नव्हती. ती तरुणी किंचाळत होती. जमिनीवर गडाबडा लोळत होती. भर संध्याकाळी एक थरार नाट्य त्या पटांगणात चालू होते. जयकर पटांगणात आले तेव्हा तो तरुण त्या तरुणीवर खाली वाकून वार करत होता. रागाने तो बेभान झाला होता. माझ्या आयुष्याचा सत्यानाश केलास असं म्हणत तो तरुण वार करत होता. त्याचे डोळे पाण्याने तुडुंब भरले होते आणि तो हुंदक्यांवर हुंदके देत होता. खाली पडलेल्या त्या तरुणीकडे तो तरुण बघत होता आणि अचानक एक घटना घडली. त्या तरुणीकडे बघता बघता त्याने एका क्षणात आपल्या हातातील चाकू स्वतःच्या पोटात खुपसला. क्षणार्धात रक्ताच्या चिळकांड्या बाहेर आल्या. त्या बेभान झालेल्या तरुणाने स्वतःवर दुसरा वार करण्यासाठी पुन्हा चाकू उगारला आणि आता तो वार करण्यात इतक्या जयकरांनी त्याचा हात पकडला. सोडा सोडा मला, तो तरुण ओरडला. मला जिवंत राहायचं नाही, मरू दे मला. हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे हे जयकरांच्या लक्षात आलं. चाकू खाली टाक, त्या तरुणाचा हात पिरगाळीत जयकर म्हणाले. तसा तो पुन्हा ओरडला, मला वेड लागेल, वेड. मला नाही जिवंत राहायचं, मला मरू दे. प्रशांत, काय केलंस हे तू? रणदिवेंनी त्या तरुणाचा म्हणजे प्रशांतचा हात धरला. डबडबलेल्या नजरेने त्या तरुणाने रणदिवेंकडे बघितले आणि रडत रडत तो म्हणाला, काका काका. बोलता बोलता प्रशांतच्या हातातील चाकू गळून पडला. आता जयकरांच्या शेजारी काही मंडळी जमा झाली होती. त्यात दोन तीन स्त्रिया पण होत्या. त्या घाबरून रडत होत्या. खाली पडलेली ती तरुणी, जिचं नाव इरावती होतं, तिची हालचाल थांबली होती. जयकर काय समजायचं ते समजले होते. अचानक एक मर्डर केस त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली होती. रणदिवेंनी सहज गप्पा मारायला, चर्चा करायला बोलवलं काय आणि या प्रसंगाला सामोरं जावं लागतं काय. इरावती जिवंत नव्हती, पण प्रशांत जिवंत होता. त्याच्या पोटातून रक्त वाहत होते. त्याला त्या सोसायटीतच असलेल्या एका डॉक्टरच्या घरात नेण्यात आले. तिथेच प्रशांतवर प्राथमिक स्वरूपाचे उपचार सुरू झाले. त्या डॉक्टरांच्या घरातूनच जयकरांनी माहीम पोलीस स्टेशनला फोन केला आणि या घटनेची बातमी पोलीस स्टेशनला कळवली. नवरत्न हाऊसिंग सोसायटीचा विभाग माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत होता. केवळ दहा पंधरा मिनिटातच माहीम पोलीस स्टेशनची जीप घटनास्थळी येऊन उभी राहिली.
आरोपी रंगेहातच पकडला होता, म्हणजे त्याला शोधण्याचे प्रयास पडणार नव्हते. जयकरांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपासणी पंचनामा सुरू झाला. इथे डॉक्टरांच्या घरात प्रशांत मला मरू दे, मला मरू दे असं सारखं म्हणत होता. डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केले होते, परंतु त्याला हॉस्पिटलमध्ये हलवणे आवश्यक होते. माहीम पोलिसांच्या जीपमधून प्रशांतला के ई एम हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. प्रशांतने इरावतीचा खून का केला तो पुढचा भाग होता, परंतु तूर्त तरी तो एक खुनी आरोपी म्हणून पोलिसांच्या ताब्यात होता. अर्थातच हॉस्पिटलमध्ये प्रशांतभोवती पोलीस पहारा ठेवावा लागणार होता. इथे माहीम पोलीस संबंधित मंडळींचा जाबजबाब घेत होते. इरावतीचा मृतदेह पुढील तपासणीसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला होता. खुनासाठी वापरण्यात आलेला चाकू ताब्यात घेण्यात आला. त्यापूर्वी त्याचं फिंगरप्रिंट एक्सपर्टनी तपासणी घेतली होती आणि चाकूवरचे ठसे घेतले होते. घटनास्थळी जयकरांना रणदिवे आणि त्या सोसायटीतील इतर काही रहिवाशांकडून प्रशांत इरावतीच्या संदर्भात काही गोष्टी समजल्या. त्या गोष्टी ऐकून जयकर हताश झाले. प्रेम प्रकरण, प्रेम, प्रेमभंग या गोष्टी जरी जयकरांनी अनुभवल्या नव्हत्या तरी अनेक प्रसंग त्यांनी प्रत्यक्षात पाहिले होते. प्रशांतचा जबाब घेतल्याखेरीज हे चित्र स्पष्ट होणार नव्हतं. जयकरांनी प्रशांतच्या घरातून काही कागदपत्र आणि प्रशांतची एक महत्त्वाची डायरी ताब्यात घेतली. प्रशांत आणि इरावतीचे काहीतरी संबंध होते हे सिद्ध होऊ शकेल असा कोणताही पुरावा इरावतीच्या घरात जयकरांना मिळाला नाही. जयकर जरी हे प्रकरण स्वतः हाताळणार होते तरी ही केस त्यांनी माहीम पोलीसकडे दिली होती. या खून प्रकरणात ते स्वतःच एक I witness होते. प्रशांतने स्वतःच स्वतःवर चाकूचा वार करून घेतला म्हणजे त्याने आत्महत्येचाही प्रयत्न केला होता, परंतु हा त्याचा प्रयत्न यशस्वी ठरला नव्हता. त्याला झालेली जखम फारशी गंभीर स्वरूपाची नव्हती, तरी त्याला एक दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं. तीन दिवसानंतर प्रशांतला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. माहीम पोलिसांनी त्याला अटक करून आपल्या ताब्यात घेतले आणि बांद्रा कोर्टात उभे करून रितसर रिमांड घेतला. इरावती खून प्रकरणातील प्रशांत आरोपी होता, त्याची जामिनावर मुक्तता होणार नव्हती. प्रशांतची पुढील चौकशी माहीम पोलीस करतच होते, परंतु एके संध्याकाळी जयकर स्वतःच माहीम पोलीस स्टेशनला आले आणि प्रशांतला लॉकअप बाहेर काढून त्याची चौकशी करू लागले. या चौकशीत जयकरांना जी विलक्षण दारुण शोकांतिका ऐकावी लागली तिचा थोडक्यात सारांश असा होता. प्रशांत कवितांच्या भावविश्वात रमणारा एक कवी होता. सोसायटीमध्ये कधी कोणाशीही न बोलणारा हळव्या मनाचा प्रशांत खिडकीजवळच्या आपल्या खुर्चीत बसून कविता रचत असे. खिडकीबाहेर शून्य दृष्टीने पाहत विचारांच्या लाटात तो कवितांद्वारा आपल्या डायरीत उतरवीत असे.
त्याला ती जणू एक प्रकारची समाधीच लागायची. असाच एके दिवशी आपल्या भावविश्वात रममाण झाला असताना त्याच्या डोळ्यावर उन्हाचे कवडसे झपकन चमकून गेले. क्षणभर त्याचे डोळे दिपून गेले. त्याने जेव्हा डोळे उघडले तेव्हा खिडकीबाहेर उन्हाचा कवडसा कुठून आला असावा याचा अंदाज घेतला. समोरच्या इमारतीच्या उघड्या खिडकीत कोणाचंही अस्तित्व नव्हतं. मग उन्हाचा कवडसा आला कुठून? एखादी खिडकी उघडताना काचांवर सूर्याची किरणं पडल्याने ती परावर्तित होऊन आपल्या डोळ्यांवर त्याचा कवडसा पडला असावा असा तर्क करून तो पुन्हा आपल्या भावविश्वात आला. पण पुढल्या काही क्षणातच दोन तीनदा डोळ्यावर असेच कवडसे झळकले तेव्हा तो संतापला. त्याने खिडकीबाहेर बघितले. समोरच्या खिडकीतील उघड्या खिडकीत एक सुंदर युवती हातातील आरसा हलवीत त्याच्याकडे बघून खळाळत हसत होती. क्षणभर आणि क्षणातच प्रशांत तिच्या त्या खोडकर वृत्तीला पाहून स्वतःचं भान विसरला. तिच्या त्या खोडकर हसण्यात खळाळून वाहणारा झरा आठवला त्याला आणि आलेला संताप त्याच्या नकळत कधी दूर झाला ते त्याला तसंच कळलं नव्हतं. त्या सौंदर्याला बघून एक छानशी कविता त्याच्या डायरीत अवतरली. ती उघडी खिडकी त्याला आता अस्वस्थ करत होती. कविता करता करता सारखं ती लक्ष वेधून घेत होती. त्या तरुणीचा मोहक चेहरा दृष्टीस पडावा म्हणून तो बेचैन झाला होता आणि ती कधी त्या खिडकीत आली की मुग्ध हास्याची उधळण करीत असे. पुढे पुढे त्या हास्याला एक प्रकारची मूकभाषा निर्माण झाली. दोन खिडकीतील ते चार डोळे एकमेकांच्या नजरेत गुंतून जायचे. कॉलेज सुटलं की केव्हा आपण घरी जाऊन त्या खिडकीसमोर बसतोय याची त्याला सारखी हुरहुर लागून राहायची. आपण ज्या युवतीला खिडकीतून बघतो आहे ती प्रत्यक्ष जर भेटली तर आपण तिच्याशी बोलू शकू का? आपला बुजरा स्वभाव आपल्याला त्या क्षणी कितपत साथ देईल याबाबत त्याला प्रश्नच होता. कॉलेजसमोरील बसस्टॉपवर कॉलेज सुटल्यामुळे बरीच गर्दी झाली होती. अशा या गर्दीच्या वेळी बस थांबणार नाही याची त्याला खात्री होती. म्हणून त्याने काहीशा हळू झालेल्या बसमध्ये झपकन उडी घेतली होती. त्या खिडकीची ओढ त्याला लागली होती. बसमधील गर्दीतून मार्ग काढत छोट्याशा सुटेबल जागी हँडल धरून तो उभा राहिला. तिकीट काढण्यासाठी त्यानं हातात पैसे तयार ठेवले होते. तोच त्याच्या कानावर शब्द पडले, प्रशांत. त्याने आवाजाच्या दिशेने बघितले. सीटवर बसलेल्या इरावतीने त्याला हाक मारली होती. अरे तू? इरावतीला बघून प्रशांतच्या हृदयाचा हा ठोका चुकला होता. त्याची छाती धडधड करू लागली. तो पुढे म्हणाला, कॉलेज सुटलं वाटतं. हो, हे पण प्रशांत, बस तर रुईयाला थांबलीच नाही, मग तू चढलास कसा? तिच्या सीट जवळ सरकलेल्या प्रशांतकडे बघत ती म्हणाली, त्याचं काय आहे, मी रविवारी टीव्हीवर स्पायडरमॅन बघतो, तो आज माझ्या अंगात संचारला. बस उभी राहत नाही म्हणून सरळ उडी मारली बसमध्ये, तो सहजपणे म्हणाला. त्याचं ते बोलणं ऐकून ती खळाळून हसली. वंडरफुल, तू तर कमालच केली हा. इरावतीच्या शेजारी बसलेला प्रवासी त्याचा स्टॉप आला म्हणून उठला होता. तिने जवळजवळ त्याचा हात धरून त्याला खाली बसवले.
प्रशांतने उजव्या हातातील पुस्तके दोन मांड्यांवर ठेवली आणि तिच्यामध्ये किंचित अंतर ठेवून तो बसला. इतक्यात इरावतीचे लक्ष त्या पुस्तकातील सोवेनियरवर गेले. ते उचलत ती म्हणाली, तुझ्या कॉलेजचं सोवेनियर का? तू काही लिहिलंयस का? माझी कविता आहे त्यात. तुझी आणि कविता? कुठे दाखव मला. उत्साहित होत नेल पॉलिश लावलेल्या लांबसडक बोटांनी ती भराभर सोवेनियरची पानं चाळू लागली. सुरुवातीलाच पान क्रमांक चारवर बघ. पानांची चाळवा चाळव करून तिने पान क्रमांक चार काढले आणि नकळत ती पुटपुटली, विव्हळणारे निशस्त्र वार, कवी प्रशांत देशमुख. वा, टायटल तर छान आहे हा. इरावती, वाचू नकोस तू, काही कळणार नाही तुला. मला कळणार नाही? प्रशांत इंटर करते म्हटलं मी, असं म्हणून ती कविता वाचू लागली. इरावती एकाग्रतेने ती कविता वाचत होती. प्रशांत धडधडत्या हृदयाने तिच्या चेहऱ्यावरील प्रतिक्रिया न्याहाळीत होता. त्याचा श्वास काहीसा जड झाला होता. इरावतीच्या केसाची बट वाऱ्याने फडफडत होती. तसंच इथंही प्रशांतचं हृदय थडथडत होतं, कारण इरावती इतकाच त्याचा नाजूक आणि मुलायम दुपट्टा त्याच्या डाव्या हातावर वाऱ्याच्या झुळकीसह झेपावला होता. मंद स्मित करून इरावतीने सोवेनियर प्रशांतला परत केले. कशी वाटली कविता? छान आहे. ओके इरावती, आता मला एक सांग, या कवितेतील नेमकं तुला काय समजलं? फक्त शब्द तेवढे समजले आणि अर्थ तू सांग की तो. इरावती, प्रयत्न करून देखील मी तुला अर्थ सांगू शकणार नाही, आणि प्रयत्न करायचं ठरवलं तर बी एस टीची ही बस म्हणजे समजावून सांगण्याची जागा नाही. चला उठ, स्टॉप आला आपला. बोलता बोलता प्रशांत उठून उभा राहिला. इरावती उठली. तीनशे पंधरा क्रमांकाची बस सिटी लाईट स्टॉपवर थांबली. प्रशांत आणि इरावती हरिनिवास मार्गे केळुसकर रोडच्या रोखाने निघाले. चालता चालता इरावती म्हणाली, आता मला कवितेचा अर्थ सांग. अगदी खरं सांगू? सांग ना. इरावती अगदी शांत स्वरात प्रशांत पुढे म्हणाला, ही कविता मी तुझ्यावर रचली आहे. माझ्यावर? हसत हसत इरावतीने आपला डावा हात तोंडावर ठेवला आणि पुढे ती म्हणाली, माझ्यावर कविता? पण मला या कवितेत तर माझं नाव कुठेच दिसलं नाही. एखादा कवी जेव्हा कोणावर कविता रचतो तेव्हा त्या व्यक्तीचं नाव कवितेत असतंच असं नाही. तो कवी ती व्यक्ती प्रतिकात्मक रूपात शब्दबद्ध करत असतो. तुला खरंच अर्थ ऐकायचा आहे? अर्थातच, माझ्यावर कविता आहे म्हणजे मला अर्थ समजलाच पाहिजे. मग एक काम कर, उद्या संध्याकाळी चार वाजता मला रुईयाच्या स्टॉपवर भेट. तिथून आपण फाईव्ह गार्डनला जाऊ, चालेल? हा ठीक आहे, मी उद्या चार वाजता स्टॉपवर भेटते. बोलता बोलता ते दोघंही आपल्या सोसायटीत येऊन पोचले. इरावती राहत होती ए विंगमध्ये तर प्रशांत बी विंगमध्ये राहत होता. सोसायटीच्या प्रवेशद्वारापाशी आल्यावर प्रशांत सावकाशपणे म्हणाला, यापुढे कवडसे पाडण्याचे बंद कर इरावती. इरावतीने मंदस्मित केले आणि ती तिच्या घराकडे जायला निघाली. जयकरांना माहिती देताना प्रशांत बराच भावनावश झाला होता. त्याचे डोळे पाणावले होते.
जयकर त्याच्या मनस्थितीची कल्पना करू शकत होते. एखाद्या प्रेम प्रकरणातून जे खून प्रकरण उद्भवलं होतं त्या प्रकरणाचा नेमका त्रिकोण कोणता आहे ते जाणून घेत होते. त्यांच्या पुढ्यात टेबलवर प्रशांतची डायरी होती. ही डायरी म्हणजे प्रशांतची रोजनिशी होती. याखेरीज प्रशांतच्या कवितांची वही देखील तिथेच होती. प्रशांतचं बोलणं ऐकता ऐकता जयकर प्रशांतची रोजनिशी आणि वही बघत होते. आम्ही खूप झपाट्यानं जवळ आलो होतो. इरावतीच्या धुंद सहवासात मी फुलून निघालो होतो. माझ्यातील कवी अधिक बहरत होता. सौंदर्याची मूर्तिमंत प्रतीक होती ती. लावण्याचा एक सुंदर आविष्कार म्हणजे इरावती. निदान मला तरी तसे वाटत होते. विव्हळणारे निःशस्त्र वार कवितेचा अर्थ मी तिला फाईव्ह गार्डनमधील सावलीत बसून समजावून सांगितला तेव्हा ती केवढी तरी लाजली होती. अल्पावधीतच आम्ही एकत्र आलो. माझ्या जीवनाला एक नवा आकार मिळू लागला होता. मी मोठ्या उत्साहाने कविता करू लागलो होतो. मी तिच्या मोहात गुंतलो होतो. आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करत होतो. पण बोलता बोलता प्रशांत एकदम अडखळला तसे जयकर म्हणाले, पण काय? पुढे सांग. पण पण साहेब, माझ्या हातून पाप कधी घडलं नाही. इरावतीच्या शरीराचा मला नक्कीच मोह होता, पण तो मी काबूत ठेवला होता. मनात आणलं असतं तर मी माझी इच्छा कशी पूर्ण करू शकलो असतो. इरावतीने विरोध नक्कीच केला नसता. परंतु मला तसं काही करायचं नव्हतं. म्हणजे तुम्ही इथे तरी संयम सोडलात की नाही? तसं मी म्हणणार नाही, प्रशांत एकदम चटकन म्हणाला. इथे वासना नव्हती. काही काही वेळेस असा एखादा धुंद उन्मादक क्षण निर्माण व्हायचा, तो काय आम्ही मुद्दामून निर्माण करत नव्हतो. त्या क्षणी असा प्रसंग घडायचा. शिवाय चुंबनाचं मूल्य कशाच्या आधारे ठरवायचं? घेणाऱ्याने ते कोणत्या भावनेतून घेतले आणि देणाऱ्याने ते कोणत्या भावनेतून दिले यावर ते मूल्य ठरवायला हवे. माझी भावना नक्कीच पवित्र होती. केवळ तुझ्यापुरता हा युक्तिवाद मान्य करता येईल, पण इरावतीच्या भावना काय होत्या ते तुला कसं काय समजणार? तिच्या भावना निदान त्या क्षणाच्या तरी तिलाच समजणार. अर्थात त्याही पवित्रच असणार. इरावतीच्या रूपानं सौंदर्याची साक्षात खाण माझ्याजवळ होती. मी जर ठरवलं असतं तर रोजच्या रोज चुंबनाचा पाऊस पाडला असता, परंतु तसा विचार माझ्या मनात येत नव्हता. मी इरावतीबरोबर लग्न करणार होतो. पण पण काय काय सांगू साहेब, एकदम निराश स्वरात प्रशांत म्हणाला. नियती निष्ठुर असते असं मी काय म्हणणार नाही, परंतु लहरी असते एवढं मात्र निश्चित. माझ्या प्रेमाचा वृक्ष भराभर बहरत होता, परंतु मला ही कल्पना नव्हती लवकरच आमचा प्रेमवृक्ष निष्पर्ण होणार आहे. कसं ते मला सांगता येणार नाही, पण हळूहळू तिचा स्वभाव बदलू लागला होता. तिला कसलं आकर्षण वाटत होतं ते कळायला मार्ग नाही. माझ्यासमोर ती प्रेमाचा खेळ खेळत होती असं मला वाटत नव्हतं, परंतु अचानक तिने पवित्रा बदलला. नुकताच सौदीहून आलेला एक श्रीमंत तरुण तिला भेटला. ती हळूहळू त्याच्या सहवासात रमू लागली. माझ्यापासून दूर जाऊ लागली. मला टाळू लागली.
मला याचं दुःख नाही, परंतु माझ्या मनावर अतोनात वार झाले. ते मी माझं प्रेम, माझ्या भावना यांची किंमत काय पैशाने करत होतो? मला ही गोष्ट सहन होत नव्हती, पण सहन केल्याखेरीज दुसरा मार्ग नव्हता. मी एकदा तिला तसं विचारलंही, परंतु तो माझा मित्र आहे, तुझ्यासारखा प्रियकर नाही, असं उत्तर तिने मला दिलं होतं. क्षणभर मी ते खरंही मानलं. शिवाय माझ्यात आणि तिच्यात एक प्रकारचा जो दुरावा निर्माण झाला होता तो मला सतत जाणवत होता. शिवाय ज्याला ती मित्र समजत होती त्याच्याबरोबरचे तिचे मित्रत्वाचे नाते नक्कीच नव्हते. जे नाते होते ते मी प्रत्यक्ष बघत होतो. हे बघ प्रशांत, तू कवी आहेस, सुशिक्षित आहेस. इरावतीची वागणूक जर तुला पसंत नव्हती तर तू तिच्या बरोबरचे संबंध तोडले का नाहीस? मी तेच केलं. झाला तेवढा गाढवपणा पुरे झाला असं समजून मी महाप्रयासाने संयम बाळगला आणि खरोखरच तिला विसरण्याचा प्रयत्न करू लागलो. परंतु ही गोष्ट साधी नव्हती. साहेब, एखादी व्यक्ती नजरेसमोरच नसली तर तिच्या स्मृती मनातून नष्ट होत नाहीत. या स्मृती फार छळतात. रात्रभर मी झोपू शकलो नाही. मी किती तळमळत होतो, मला किती वेदना होत होत्या, भावनावश झाल्याने कितीदा माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या ते मला माझं मला माहीत. प्रेम, प्रेम, प्रेम. तिरस्कार वाटू लागला होता मला या प्रेमाचा. इरावती बरोबरचे संबंध मी सोडले होते आणि ते तिलाही माहीत होते, पण तरीही तिने माझा छळवाच चालू ठेवला होता. मी तिच्याबरोबर बोलत नव्हतो, पण मी कधी सोसायटीतून जाऊ लागलो म्हणजे ती तिच्या मैत्रिणींना उद्देशून म्हणायची, अलीकडे कविता जमत नाहीत वाटतं. माझ्या तळपायाची आग मस्तकाला जायची. आरशाची किरणं पाडण्याचे तिचे उद्योग चालूच होते. ते माझ्या अंगावर पडत नव्हते, पण माझ्या खोलीत मात्र पडत होते. माझ्या कवितांकडे माझं दुर्लक्ष होत होतं. कविता मनासारखी आकार घेत नव्हती. त्या विषण्ण अवस्थेत मी केवळ एकच कविता लिहिली, फक्त एकच. यानंतर कवितेची माझी कल्पना संपुष्टात आली. मला वेड लागण्याची पाळी आली. सबंध जगावरचा माझा विश्वासच उडाला. डोकं भणभणू लागलं, मन सुन्न झालं. या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी माझ्यासमोर केवळ एकच मार्ग होता, तो म्हणजे अत्यंत क्रूरपणे इरावतीला ठार मारायचं आणि स्वतःही आत्महत्या करून या जगाचा निरोप घ्यायचा. हरिनिवास नाक्यावरील एका दुकानातून मी एक चाकू विकत घेतला आणि योग्य त्या संधीची वाट बघू लागलो. परवा ती मला संधी मिळाली. मी त्या संधीचा फायदा घेतला. माझं एक काम यशस्वी झालं, पण दुसरं होऊ शकलं नाही. आत्महत्या करायची होती, पण तेवढ्यात तुम्ही पुढे आलात. आम्ही तुला वाचवलं ते योग्यच केलं प्रशांत. आता कोर्टात तू दोषी ठरशील. कदाचित तुला जन्मठेप होईल, कदाचित फाशीच होईल.
या दोन्हीपैकी एक काही घडलं तर तुला काय वाटेल? काही नाही, प्रशांत मोठ्याने म्हणाला. मला फाशीच पाहिजे, फाशी. मला जिवंत राहायचं नाहीये. जन्मठेप भोगताना मला असंख्य यातना होतील. जेलमध्ये देखील मी आत्महत्येचा प्रयत्न करीनच. पण हा निर्णय ऐकून तुला काय वाटेल प्रशांत? काय वाटेल? विषण्ण अवस्थेत सापडलेला प्रशांत शांतपणे म्हणाला. काही वाटणार नाही आणि डोळ्यात अश्रूही येणार नाहीत. इरावतीने मला एवढं रडवलंय, एवढं रडवलंय की माझ्या अश्रूंनाच आता ओहोटी लागली आहे.